नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. उद्या आहे महाशिवरात्र, त्यामुळे मी तुम्हाला आहे ना भगवान शिवाची म्हणजेच महादेवाची सेवा कशी करायची, तशी प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, पण मी कशी पूजा करते, अभिषेक कसा करते ते मी तुम्हाला सांगते. म्हणजे ज्यांना माहीत नाही त्यांना संपूर्ण पूजा कशी करायची, अभिषेक आरती कशी करायची हे माहीत होईल. भगवान शिवाची महाशिवरात्र ही आपल्या समृद्ध परंपरेचाच एक भाग आहे. तशी शिवरात्र ही दर महिन्यात शुक्ल पक्षात येते, परंतु ही महाशिवरात्र माघ महिन्यात कृष्ण पक्षात चौदाव्या दिवशी येते. यावर्षी म्हणजे उद्या ती म्हणजेच आहे ना बुधवारी सव्वीस फेब्रुवारीला दोन हजार पंचवीसला आहे. महाशिवरात्रीचे महत्त्व खूप आहे. ही आपल्या राज्यात, देशात खूप उत्साहात साजरी होते, तशीच ती इतर देशातही उत्साहात साजरी केली जाते. महाशिवरात्रीचा दिवस महादेवाच्या भक्तासाठी खूप महत्त्वाचा असतो. आणि या दिवशी ना भगवान शिवाची आणि माता पार्वतीची पूजा करायची असते. आणि ही पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी, वैभव, शांती आणि लक्ष्मी राहते. शिवशंभू हे असे भोळे, आपण सहज म्हणतो बघा भोळा महादेव, त्यामुळे आपली साधी भोळी पूजा आहे ना त्यांना ती आवडते. महाशिवरात्रीला आहे ना तसे चार शुभ प्रहर असत्या, अतिशय उत्तम समजलं जातं, पण हे प्रत्येकाला शक्य नाही. त्यामुळे तुम्ही कोणत्याही वेळेला दिवसभरामध्ये कोणत्याही प्रहराला पूजा करू शकता. शुभ वेळ ही कॅलेंडरमध्ये दिलेली असती, त्यामुळे तुम्ही त्याप्रमाणे सुद्धा पूजा करू शकता. या पूजेमध्ये ना पूर्वतयारी करायची म्हणजे त्यामध्ये तुम्ही पूजेमध्ये पांढरी फुलं, धोत्रेचं फूल, फळ, एकशे आठ बेलपत्र, एकशे आठ नसतील तर तुम्हाला जेवढी मिळतील तेवढी, एक अगदी एक बेलपत्र असेल तरी चालतं. शेवटी मनोभावे केलेली पूजा ही महत्त्वाची असते. तर आता पूजा करायची कशी करायची ते आपण बघू. आपल्याकडे जे शिवलिंग आहे ते घ्यायचं आहे, तुमच्याकडे जे असेल ते घ्या. कोणाकडे पंचधातूची असेल, कोणाकडे पितळेची असेल, चांदीची असेल, कोणतीही असू द्या. माझ्याकडे पितळेची आहे, मी तीच घेत असते. सर्वात पहिले आपली रोजची जी देवपूजा आहे ना ती पूजा आरती करून घ्या. आता महाशिवरात्री निमित्त जो रुद्राभिषेक करायचा आहे आपल्याला तो कसा करायचा तो बघू. मी तो देवघरातच करत असते, माझ्या देवघरात जागाही आहे. तुम्हाला जिथं जागा असेल तिथं तुम्ही करा, किंवा जेव्हा तुम्ही नेहमी करता तिथं केली तरी चालेल. जिथं तुम्हाला पूजा करायची त्या ठिकाणी एक पाट ठेवायचा आहे, त्यावर स्वच्छ एक वस्त्र अंथरायचं आहे आणि पूजेला आपण जे ताम्हण वापरतो ते ताम्हण ठेवायचं आहे. त्यामध्ये आपल्याकडे जे शिवलिंग आहे म्हणजे जे महादेवाची जी पिंड आहे ती पिंड ठेवायची. गणपती बाप्पाचं ध्यान करून पूजेला आपल्याला सुरुवात करायची. आता रुद्राभिषेक कसा करायचा ते बघू.
पहिले महादेवांना प्रार्थना करून मग शिवलिंग ह्या तामणात घ्यायचं आहे आपल्याला. आणि अभि अभिषेकासाठी ना पिण्याचंच पाणी घ्या, कारण ते आपण तीर्थ म्हणून नंतर पिणार आहोत. आणि आपण समोर जे गळती पात्र ठेवलेलं आहे त्याच्या खाली आपली पिंड राहील. आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी असं ठेवलं आहे, आता फक्त दाखवते. उद्या इथंच मी महादेवाची पिंड ठेवणार आहे आणि मग रुद्राभिषेक करणार आहे. तर पहिलं पिंडीवर आधी साधं पाणी व्हायचं आहे आणि ते पाहून झाल्यानंतर मग पंचामृत व्हायचं. पंचामृत झाल्यानंतर मग कर्पूर स्नान, अष्टगंध स्नान, उष्णोदक स्नान असं स्नान घालायचं आहे. आणि नंतर पुन्हा पाण्याने स्वच्छ पाणी व्हायचं आहे. नंतर शिवलिंग काढून घ्यायचं, तामणातलं पहिलं पाणी सगळं काढून घ्यायचं आणि पुन्हा शिवलिंग तामणात ठेवायचं. आणि मग आता आपल्याला गळती चालू करून रुद्राभिषेक सुरू करायचा आहे. कुणाकडे जर गळ गळती पात्र नसेल तर चमच्यानीसुद्धा पाणी टाकलं तरी चालेल. रुद्राभिषेक कसा म्हणायचा हे नित्यसेवा ग्रंथामध्ये आहे, त्यात बघून तुम्ही म्हणू शकता. ग्रंथ नसेल तर तुम्हाला तो ग्रंथ कोणत्याही स्वामी समर्थ सेवा केंद्रात मिळून जाईल किंवा यूट्यूबवर ऐकूनसुद्धा तुम्ही ते करू शकता. अभिषेक करून झाल्यानंतर आहे ना शिवलिंग स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. जागेवर त्यांना स्थापन करायचं, भस्म लावायचं. महादेवांना आहे ना भस्म फार प्रिय असतं. त्यानंतर मग अष्टगंध, चंदन लावायचं, अक्षदा व्हायच्या, त्यांची आवडती पांढरी फुलं व्हायची, बेल व्हायचं, धूपदीप ओवाळायचा आणि खडीसाखरेचा नैवेद्य दा दाखवायचा किंवा तुमच्याकडे जो असेल तो नैवेद्य दाखवायचा. नंतर साष्टांग नमस्कार करून कर्पूर आरती करायची. या दिवशी म्हणजे महारा महाशिवरात्रीच्या दिवशी ना उपवास करायचा असतो, अगदी संध्याकाळीसुद्धा. आणि दुसऱ्या दिवशी शिवलिंगाला दही भात लेपन करून मग तो प्रसाद आपण घ्यायचा आणि मग उपवास सोडायचा असतो. आणि हे रुद्राभिषेकाचं ते तीर्थ आहे ना ते सर्वांनी घरामध्ये घ्यायचं आहे. तुम्ही ते सर्वांना आठवण करून द्यायचं आहे. बाकीचं जे पाणी जे आपण पहिलं काढलं होतं ते पाणी तुम्ही तुमच्या बागेतल्या झाडांना घालू शकता, फळाच्या झाडांना पण घालू शकता. फक्त तुळशीला घालू नका. कुठल्याच देवपूजेचं पाणी नाही तुळशीला घालायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महादेवाला तुळस पण व्हायची नाही. नैवेद्य दाखवताना बेलपत्र घ्या किंवा फुलं घ्या. आणि अभिषेक झाल्यानंतर आहे ना तुम्ही इतर सेवा पण करू शकता. शिवलीलामृत वाचू शकता, शिवाची एकशे आठ नामावली आहे ती पण घेऊ शकता, शिवमहिमा शिवकवच, बारा ज्योतिर्लिंग स्तोत्र, मृत्युंजय मंत्राचा जप आणि आणखी तुम्हाला आणखी जी काही माहिती सेवा असेल ते तुम्ही तो करू शकता. या पूजेचा संपूर्ण व्हिडिओ मी नंतर तुम्हाला टाकेन. शिवरात्रीच्या पूजेची माहिती तुम्हाला सांगितली. मी असाच अभिषेक करते. माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि पहिलं सबस्क्राईब केलं असेल तर आता लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.